नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PMG Educational चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इयत्ता तिसरीची कविता पाहूया, प्रकाशातले तारे. ही कविता आहे. या कवितेचे कवी आहेत उमाकांत काणेकर. कविता ऐका, म्हणा आणि वाचा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. तुम्हा बोलवीती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. भारत भूच्या आदर्शाचा मनी उमटू दे ठसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. बघा अरुण तो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा. हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा, हसा मुलांनो हसा. पहा, यातले तारे आहात आणि तुम्ही काय करायचं आहे की प्रकाश जसा आपल्याला सर्वांना, सूर्य जसा आपल्या सर्वांना प्रकाश देतो, तसं तुम्ही सर्वांनी तारे बनून राहायचं आणि अंधारावर रुसायचं, म्हणजे अंधाराचा विचार करायचा नाही आणि हसत राहायचं. कवी सांगतात मुलांना की हसा मुलांनो हसा. आणि पहा, जशी फुलराणी मुलांना बोलवते, त्यांच्याबरोबर खेळते, तसेच वारा पाणी यांच्याबरोबरही ती खेळते. तसंच कवी सांगतात की ते फुलराणीसारखं मुलांनीही खेळावं, बागडावं असं कवी सांगतात. आणि हे सर्व आनंद घेताना आपण आनंदाच्या अगदी उंच अशा शिखरावर जाऊन बसायचा, म्हणजे आपण खूप आनंद घ्यायचा असे कवी सांगतात. त्यासाठी आपण आनंदाच्या शिखरावरती जाऊन बसायचं असे कवी सांगतात. आणि आणखीन कवी मुलांना काय सांगतात की रडायचं नाही, रडणे हा ना धर्म आपुला. आणि आपण फक्त हसत राहायचं आणि हसत हसत खेळत आपल्या ह्या भारत भूच्या आदर्शाचा ठसा आपल्या मनामध्ये उमटवायचा, भारत भूमीच्या आदर्श मनी बाळगायचा आणि कसलाही विचार करायचा नाही. सर्व मागचा विसरा गुंता, कसलाही विचार करायचा नाही आणि उद्याचीही कसली चिंता करायची नाही की उद्या काय होणार, कसं होणार असाही विचार करायचा नाही. ज्याप्रमाणे सूर्य जसा दररोज उगवतो तसं उगवत्या सूर्याकडे पाहायचं आणि सर्वांनी आनंदाने आलेला दिवस आनंदाने घालवायचा असे कवी मुलांना सांगतात. आणि त्यासाठी ते मुलांना म्हणतात की तुम्ही प्रकाशातले तारे आहात आणि अंधारावर तुम्ही रुसायचं आणि नेहमी हसत राहायचं. छान आहे ना कविता? आता कवितेच्या खाली जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय तुम्ही सर्वांनी सोडवायचा आहे. छान अक्षरामध्ये वहीमध्ये लिहून काढायचा आहे. धन्यवाद.